लग्न, त्याच लव्ह तीच अरेंज, भाग दहा. अगं मग आत्ताच कर ना कॉल डॅडला, कुणाल घाई करत म्हणाला. आता? रात्र किती झाली आहे? उद्या करेल, नीता भिंतीवरील घड्याळ बघत म्हणाली. अगं उद्या कुठे, आताच कर. कोणीतरी सांगूनच ठेवलाय, कल करे सो आज कर, आज करे सो अब. कळलं? चल लवकर, कुणालने म्हटलं. अरे हो हो, किती घाई करतोय, थांब रिंग जाते. हॅलो पप्पा, झोपले होतात का? नीताने म्हटलं. नाही ग बेटा, पण तू एवढ्या लेट कसं काय कॉल केला? सर्व ठीक आहे ना? सुरेश चौधरी, नीताचे बाबा, ते पण रिटायर्ड आर्मी मॅन होते. आणि अनिल, सायलीचे काका, चे खूप क्लोज मित्र होते. सर्व ठीक आहे पप्पा, थोडं वेगळंच काम होतं मला. एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं. आपली सायली आहे ना, तिच्याबद्दलच बोलायचं होतं, नीताने म्हटलं. सायलीबद्दल? काय झालं तिला? सुरेश काळजीने विचारत होते. झालं काहीच नाही. खरं तर आमच्या विशालसाठी आम्ही सायलीचा विचार करत होतो. म्हणजे मला तर ती खूप आवडते, माहितीच आहे तुम्हाला. पण आम्हाला आजच कळलं की विशालला पण सायली आवडते. त्याची इच्छा आहे तिच्यासोबत लग्न करायची आणि यासाठी तुम्ही आम्हाला मदत करायची आहे. काहीही करा, पण सायली माझीच जाऊ व्हायला पाहिजे, नीताने तिच्या वडिलांना सांगितलं. अगं काय बोलतेस, मी फक्त सुचवू शकतो स्थळाबद्दल, बाकी निर्णय तर त्यांचाच राहील ना, सुरेश म्हणालेत.
हो पप्पा, पण मला हे चांगलंच माहिती की तुम्ही जोर दिलात तर हे लग्न नक्कीच होऊ शकतं. प्लीज पप्पा, माझ्यासाठी, माझ्या घरासाठी हे करावंच लागेल. नीता इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणाली. हम्म, आता काय बोलणार मी, दुसरा ऑप्शनच नाही आहे, सुरेश म्हणालेत. म्हणजे तुम्ही तयार झालात ना पप्पा? ओ, मला माहितीच होतं, माझे लाडके पप्पा मला हवं ते नक्कीच देतील, नीता लाडात म्हणाली. हो ग, तुझ्या आनंदासाठी तर सर्व काही आहे बेटा आमचं. तू खुश तर आम्ही खुश. बरं, ठेवू मग आता, अनिलसोबत पण बोलावं लागेल मला. येत्या रविवारी कार्यक्रम ठरवू मग, सुरेश नीताला म्हणालेत. हो नक्कीच, लव्ह you पप्पा, नीता आनंदात म्हणाली. हो का, जावई नाही आहे का तिथे? मला लव्ह you म्हणते ते, राग येईल जावयांना नाही तर, सुरेशराव हसत म्हणाले. काय हो पप्पा, नीता लाजून म्हणाली. सुरेशने बरीच मेहनत घेऊन शेवटी अनिलला पटवलंच कार्यक्रम करायला. अनिल आधी तयारच नव्हता, म्हणजे सायली सध्या बिलकुल तयार नव्हती लग्नासाठी. पण अनिल सुरेशला नाही म्हणू शकले नाही आणि शेवटी कार्यक्रम ठरला. कार्यक्रमाबद्दल ऐकून सायली भयंकर चिडली होती. असा कसा होकार दिलात तुम्ही मला न विचारता? मी आधीच सांगितलेलं आहे, अजय दादाचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही म्हणून.
मग असं असताना तुम्ही होकार का दिलात काका? सायली खूप चिडली होती. सायली, मोठ्यांशी असं बोलतात का? बाबा आणि काकांनी ठरवलं म्हणजे ते चांगलंच असणार. आणि हा काय हट्टीपणा आहे अजयच्या लग्नानंतरच लग्न करणार म्हणून? सायलीची आई चिडून म्हणाली. हो बेटा, तू या घरची मुलगी आहेस आणि तेच राहील. तुझी जागा कोणी नाही घेऊ शकणार. आणि तू मुलगा तर बघ, तुला आवडला तरच पुढे बघू आपण. सायलीची काकू सायलीला समजावत होती. म्हणजे तुम्हा सर्वांना माझ्याशी काही देणं घेणंच नाही आहे. माझ्या आनंदाची काही पडलीच नाही आहे तुम्हाला. लावून द्या कोणाशीही माझं लग्न, मी बोलणारच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लग्नानंतर मी खुश आहे की नाही हे मात्र कधीच कोणीही विचारायचं नाही. सायली रडत म्हणाली आणि रूममध्ये निघून गेली. तिच्या अशा वागण्याने घरात सर्वच दुःखी होते. दादा, मी नकार कळवू का सुरेशला? सायूचं बिलकुलच मन नाहीये. तिच्या मनाविरुद्ध कसं करणार? अनिल सायलीच्या बाबांना म्हणाले. बघू नंतरचं अजून, पण रविवारचा कार्यक्रम रद्द नको करूस. असं हो म्हणून नकार देणं चांगलं नाही वाटत, सतीश सायलीचे बाबा म्हणालेत. हम्म, ठीक आहे, अनिलने म्हटलं. इकडे विशाल पण चिडला होता. नसते उद्योग करायला कोणी सांगितलं होतं दादा तुला? मान्य आहे की मला सायलीच्या विचारांमधून बाहेर यायचं आहे, पण याचा अर्थ असा नाही होत ना की तुम्ही लगेच दुसरी मुलगी दाखवाल मला. ते काही नाही, मला हे मान्य नाही. तो जो काही कार्यक्रम ठरवला आहे तो रद्द करा, विशालने सांगितलं.
ओरडू नकोस, काहीच रद्द होणार नाहीये. नीताच्या वडिलांनी शब्द दिलाय, तो तुला पाळावाच लागेल. गपचूप रविवारी चलायचं सर्वांसोबत. आवाज नकोय मला परत. विशालचे बाबा ओरडले तसं मग प्रश्नच मिटला. हो नाही करता करता रविवारी विशाल सायलीला बघायला आलाच. पण गंमत म्हणजे त्या दोघांनाही माहिती नव्हतं समोर कोण असणार आहे ते. कार्यक्रम अतिशय छान पार पडला. सायलीला बघून तर विशालची बोलतीच बंद झाली. आतापर्यंत रागात असणारा चेहरा आनंदाने फुलून गेला. सायलीलाही तिच्या तिघ भावांनी समजवलं. विशालमध्ये नकार देण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणून घरातील सर्वांच्या इच्छेखातर सायलीने पण होकार दिला. आणि अशा प्रकारे शेवटी त्याचं लव्ह आणि तिचं अरेंज मॅरेज काहीही विघ्न न येता पार पडलं. ही कथा इथेच संपते. त्यांच्या अर्ध्या प्रेम आणि अर्ध्या अरेंज मॅरेजमधील प्रेमाची. कथेचा शेवट घाईतच झाला आहे, पण ही कथा तशीच लिहिली गेली आहे. कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा. धन्यवाद.